मॅडम. नमस्कार इंडिया, माझे नाव स्वाती आबा आहिरे. मी AWPL या संस्थेमार्फत काम करते आणि आज आपण इथे असा रिझल्ट घेऊन आलो आहे की ते तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
लीलाबाई बाळू पाचपुते.
लीलाबाई बाळू पाचपुते. कुठून आहे तुम्ही?
वासुली.
वासुली फाटा. तर तुम्हाला कशा संबंधात रिझल्ट आला?
आपलं पोराच्या दारूसाठी.
थोडक्यात तुम्हाला दारू सोडायची होती, त्याच्यासाठी तुम्हाला रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
तो किती दिवसात आला?
आम्हाला तरी 15 दिवसात फरक पडला.
15 दिवसात दादाची दारू सुटली. ते हे होतं का ते औषध? हे बघा, हे औषध फक्त 15 दिवसात या दारू सुटली आहे दादांची. 15 दिवसात याचा रिझल्ट आलेला आहे. तर मी धन्यवाद मानू इच्छिते डॉक्टर संजीव कुमार सर यांचे, MD, आपले जे संस्थेतील MD doctor Sanjeev Kumar sir यांच्यामुळे आज आपले लाखो असे रिझल्ट मिळालेले आहे आणि हा एक व्यसनमुक्तीचा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानू इच्छिते. जय हिंद, जय आसाम.